आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar निर्मित भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. चला, प्रवेश सुरू झाला. पाच जुलै दोन हजार पंचवीस पासून भव्य सुरुवात. भाषण कला व stage courage classes, Gandhi market, Latur. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar असंख्य भाषण करता घडविण्याचं संकल्प घेतलेलं एकच नाव Ratnakar Ausekar, आवाजांचा बादशहा. खास लोकाग्रहस्थ लातूर शहरात सुरू करीत आहे भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. प्रवेश सुरू झाला. कोर्स फक्त तीस दिवसाचा, दररोज एक तास द्यायचा आहे. पाच जुलै पासून भव्य सुरुवात. प्रवेशासाठी संपर्क करा Ratnakar Ausekar, Gandhi market, Latur, अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. विद्यार्थी मित्रांनो, Ratnakar Ausekar भाषण कला व स्टेज करेज क्लासेस, आज दिवस आहे चौथा. आपल्या क्लासला फक्त तीन दिवस झालेले आहेत आणि आज दिवस आहे चौथा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आजचा विषय आपण घेतलेला आहे. वकील साहेब, डॉक्टर, आज फौजदार साहेब आलेले नाहीत त्यांच्या काही कारणामुळे, पण हे सगळी नामवंत मंडळी या क्लासला येत आहेत. राजपालजी भंडे, मला सांगायला आनंद वाटतो की भाषण कला आणि स्टेज करेजला या लोकांनी सिरियसनेस दाखवलं आणि मला हा क्लास सुरू करायला भाग पाडलं या सगळ्या या सर्व कार्यकर्त्यामुळे, विद्यार्थ्यांमुळे. आणि आज आम्ही सर्वांना विषय दिलेला आहे भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचाराबद्दल मी एकदा निळूभाऊ फुलेंना बोललो होतो, कारण निळूभाऊ फुले, दादा कोंडके आणि नरेंद्र दाभोळकर हे आम्ही डाव्या विचारसरणीचे कार्यकर्ते. अंधश्रद्धा निर्मूलन आणि भ्रष्टाचार निर्मूलन हा आमचा उद्देश. मी निळूभाऊला विचारलं, म्हणजे निळूभाऊ बरं का कांबळे, हे भ्रष्टाचार कधी संपणार आहे? त्यावर निळूभाऊनी राजपाल काय उत्तर दिलं? कलाकार काय सांगायचं,
भ्रष्टाचार पार नरड्यापर्यंत आलाय. आता एक वेळ अशी येणार आहे, पोटच्या लेकराला सुद्धा दूध पाजायला माय लाच मारलाय. एवढं भ्रष्टाचाराचं रगत अंगामध्ये सळसळत फडफडत आहे. काय सांगायचं, भ्रष्टाचार नरड्यापर्यंत आलाय. तुम्हाला खोटं नाही सांगत, मला तर निळूभाऊचा डायलॉग अजूनही आठवलं की माझ्या अंगावर काटा आहे. आणि हे खरंच आहे. म्हणून मी आज विषय दिलेला आहे माझ्या विद्यार्थ्यांना की भ्रष्टाचार आणि याविषयी जनजागृती करणं हे तुमचं काम आहे. बरोबर आहे ना? उद्या नगरसेवक झाल्यासुद्धा तुम्ही भ्रष्टाचार करणार का नाही मला माहित नाही, पण मला एवढं माहिती आहे की या लोकप्रतिनिधीच्या घरच्या, या आमदारांच्या घरी दररोज दोन पोत्याचे पोहे आणि एक हजार कप चहा येतो कुठून? आलं का लक्षात? याच्या पाठीमागे एकच गणित आहे, भ्रष्टाचार. त्यामुळं हा शब्द एवढा गुळगुळीत झालेला आहे. याविषयी आपला आता आजचा कार्यक्रम क्लास सुरू होत आहे. पण तत्पूर्वी मी माझे लातूरचे मित्र, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी मान्य श्री राजपालजी भंडे साहेब यांना मी व्यासपीठावर निमंत्रित करतोय. राजपालजी या. हे आमचे सत्य साईबाबा आहेत, लातूरचे साईबाबा. आणि मित्रांनो, तुम्हाला खरं सांगतो, मी आता राजपालजींच्या हातामध्येच माईक देतो, कारण राजपालजी यांनी ratnakar ausekarमध्ये काय पाहिलं तेच बोलतील. आणि माझी आणि आमदार अनिल अण्णा गोटे, ज्या अनिल अण्णा गोटेचा माझा संपर्क झाला त्याला एकमेव कारणीभूत आहे माझा मित्र राजपालजी भंडे साहेब. अनिल अण्णा गोटेंना रात्री अडीच वाजता माझा नंबर देणारा माझा लातूरातला एकमेव मित्र राजपाल भंडे, की ज्यानं अनिल गोटेला सांगितलं, काय सांगितलं ते आता तेच तुम्हाला सांगतील. आता मी माईक देतो हातामध्ये मान्य श्री राजपालजी भंडे साहेब.
सर्वांना नमस्कार. येणाऱ्या काळामध्ये वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तीन गोष्टीची सांगड घालून येणाऱ्या काळामध्ये या वक्त्यांना आलेल्या प्रसंगाला तोंड देण्याकरता जे ratnakar ausekarांनी जे स्पीच तयार केले त्यांची आणि माझी साधारणतः एक पंधरा दिवसापूर्वी या संदर्भात चर्चा झाली. दहा दहाची बॅच केलो म्हणाले, ते सर्व काही चर्चा झाली. पण मित्र हो, वक्ता नेता होण्याकरता जे काही त्या त्या टायमिंगचे गट्स लागतात किंवा त्या त्या टायमिंगला लागणारा सुविचार लागतो तो फार महत्वाचा असतो. त्यांच्या जीवनामध्ये आम्ही त्यांना खूप खूप दिवसापासून ओळखतोय. शिवराज पाटलाची मुलाखत घेतली त्यावेळेस केबल होतं लातूरमध्ये आणि त्या केबलवरती त्यांनी लाईव्ह मुलाखत लावली की पहिला माणूस मी असं की आला म्हणजे काय आवश्यक खूप कमाल केलात आपण. तो त्या विचाराशी देहाने प्रेरित होता आणि त्या त्या पैलूला त्या त्या प्रसंगानं त्या माणसानं तोंड देऊन त्या कार्याला सर्वसमावेशक सर्वसामान्य जनतेपर्यंत आणण्याचं काम केलंय. ही साधी गोष्ट नव्हती, फार जुना काळ आहे. कदाचित हे माईक वगैरे तुम्ही आता जे पाहता त्यावेळेस ही परिस्थिती नव्हती. आणि ज्यावेळेस आवाजाचा बादशाह किंवा आवाज काढणारा माणूस कोण आहे म्हणून ज्यावेळेस मला दोन ते अडीच वाजता रात्री फोन आला अनिल अण्णा गोट्यांचा, ते धुळ्याचे आमदार होते, तेलगी मॅटरमध्ये फार मोठे आमदार आहेत ते, सत्ता पलटणारे आमदार होते,
बाळासाहेब ठाकरेंचे मित्र,
बाळासाहेब ठाकरेंचे चेस करणारे मित्र होते, मित्र नाही चेस करणारे जीस.
बिअर चेस. <laughs>
आणि त्या माणसाची मैत्री फक्त जो माणूस प्रामाणिक आणि प्रांजळ आहे आणि त्याच्या विचाराशी एकनिष्ठ आहे त्याचाच तो दोस्त होत होता.
इकडे
तो श्रीमंताचा नाही किंवा गरिबाचा नाही. त्यांची माझी भेट कार्यातून झाली आणि मला फोन आला की राजपाल असं असं झाले, असं असं आपणाला करायचे आहे आणि आपणाला एक माणूस पाहिजे. रात्रीचे दोन अडीच वाजले. म्हणलं अण्णा एका माणसाचा नंबर देतो, त्याचं नाव आहे ratnakar ausekar आणि तो माणूस तुम्हाला तुमच्या प्रचाराला प्रसार आणि प्रचार करण्याकरता सिनेमा क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्व घटकाच्या लोकांचा आवाज काढणारा एकमेव माणूस आहे. म्हणलं अरे म्हणजे काय म्हणतोस, मग तो सध्या कुठं असेल? म्हणलं कुठे का असेल ना, तुमचा आणि त्याचा शब्द जर पक्का झाला तर जास्तीत जास्त पाच ते सहा तासामध्ये तो तुमच्यापाशी अवेलेबल राहील. अडीच वाजता बोलल्यानंतर त्यांचा फोन मला आला की राजपाल अण्णाचा मला फोन आला, तू दिलतास काय? म्हणलं जी सर, मी निघालोय, जावा सर. शब्द दिलाय का? दिलाय. मला म्हणले राजपाल पुढचं. म्हणलं शब्दाचा तो फार पक्का आहे, कदाचित पुन्हा तुम्हाला तो सोडणार नाही. आणि त्याच परिस्थिती आहे, त्यांना वेळोवेळी फोन येतात, अरे येणारे औसेकर आपणाला असं असं करायचे, ही फॅक्ट आहे. आणि जीवनामध्ये जीवन जगत असताना माणसं तर खूप तयार होतात, पण एका कवीनं सांगितलंय की रस्त्यावरच्या माणसाचं आणि तमाशातल्या बाईचं कधी नशीब फळफळेल सांगता येत नाही. वक्तृत्वातनं नेतृत्व आणि नेतृत्वातनं कर्तृत्व हे फार महत्वाचं आहे. आणि खरोखरच तुम्ही भाग्यवान आहात की औसेकरच्या टीम मध्ये तुमचा नंबर लागलाय. कारण जिथं पिकते तिथे विकत नाही असा भ्रम आहे माणसाचा. पण ज्यावेळेस आम्ही पुणे, मुंबई, नाशिक या ठिकाणी गेल्यानंतर त्या माणसाचे नाव आमच्यापाशी लोक घेतात, अहो तुमच्या माणसानं आमचं कॅशेट केलं आणि आमची ग्रामपंचायत आली. सोपी नाही गोष्ट. त्या माणसानं आलेल्या माणसाला जीवन ज्योत देण्याचं काम केलं. त्या माणसाला त्या माणसाचं कर्तृत्व सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम औसेकरांनी केलं. आणि ज्या वेळेस त्याचा विजयाचा गुलाल त्याच्या डोक्यावरती पडतो त्यावेळेस त्याच्या पुढे फक्त आणि फक्त Ratnakar Ausekar दिसतो.
सध्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आपल्या ऑफिसमध्ये दोन तास माझे मीटिंग वाट बघत थांबले. बाबासाहेब पाटील, पहिली निवडणूक. हा,
आणि ज्या वेळेस Ratnakar औसेकरांनी एखाद्याचा विडा उचलला की ते शेवटच्या टोकापर्यंत पोहोचतात, ह्याचा जामीनदार मी किंवा साक्षीदार मी आहे. मित्र, तुम्ही खरंच टीम भाग्यवान आहात. आमच्या ताई सर्व भाग्यवान आहेत. त्यांना विषय आज फार सुंदर दिलेला आहे. भ्रष्टाचार, प्रत्येकाच्या घरात भ्रष्टाचार आलाय. प्रत्येक जण आपलं काम कसं लवकर होईल म्हणून त्यांच्याशी विचार न करता हात मिळवणी करण्याचं काम करतोय. त्याला कुठेतरी आपण सुद्धा जबाबदार आहोत. पण मित्र, एक लक्षात ठेवा, प्रकृती, परिस्थिती आणि परस्त्री कधी बदलेल हे सांगता येत नाही. म्हणून माणसानं त्या त्या वेळेची वाट बघणं काम काळाची गरज आहे. एखादं काम होत असताना तुम्ही त्या कामाला किती वेळ देता आणि तुम्ही त्या कामाशी किती प्रामाणिक आहात तो पुढचा तुमच्याशी परीक्षा घेतो. एक उदाहरण म्हणून सांगतो, एका समजा ताई एखाद्या कामाचा गुत्तेदारी आहेत, एक दहा लाखाचं काम आहे, त्यांचा इंजिनियर ते बसून त्यांच्या विचाराशी मिळून जर त्यांच्याशी हात मिळवणी केली तर तो जर त्यांच्याशी तयार झाला तर ताईला दहा रुपये जास्त मिळतात. ते दहा रुपये करता भ्रष्टाचाराला करायला भाग पाडतात. त्याची सुद्धा मजबुरी आहे. टाळी कधीच एका हाताने वाजत नाही मित्र. वांद कधीच एकट्याकून होत नाही. दोघाकून अविचार झाला की वांद होतो.
आणि जीवनामध्ये जीवन जगत असताना प्रत्येकाला विषय तर वेगवेगळे येतील, प्रसंग वेगवेगळा येईल, त्या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल. पण जिथं तुम्ही गेलात तिथले सर्वसामान्य माणूस म्हणला पाहिजे की या ताईनं कुठे शिकल्या गड्या एवढं चांगलं बोलली. आज आमच्यासारख्या सर्वसामान्य महिलेला न्याय दिलाय. त्या ठिकाणी ratnakar ausekar नावाचा एक ग्रस्त आहे आणि त्याच्या व्यासपीठावर किंवा त्याच्या खोलीमध्ये बसून आम्ही शिकलो हे तुम्ही उदार अंतःकरणात तिथं सांगितलं पाहिजे. मी या मताचा कार्यकर्ता आहे. जीवनामध्ये जीवन जगत असताना सत्यता, वस्तुस्थिती आणि वास्तव्य फार वेगळं आहे. काम करत असताना अपयश तर येतच असतंय, पण अपयश ही यशाची पायरी असते. तुम्ही प्रदीप पाटील खंडापूरकर सोबत काम केल्यामुळं मी त्यांच्या अपयशाबद्दल कधी काही बोलणार नाही, कारण त्या माणसाचं आयुष्यच रस्त्यावर गेले. त्याची कहाणी जर तुम्ही ऐकत बसला तर तुमच्या डोळ्यातून अश्रू येतील. एवढा मोठा संघर्ष केला, त्याचा गुडघा तुटलाय गोमारे साहेबाचा, त्याचा गोळ्या घातल्या त्याला. अशा संघर्षातून त्या माणसानं उभा केला. आज पूर्ण भारतभर त्या माणसाला लोक ओळखतात. हे संघर्षाचं प्रतीक आहे. म्हणून जीवन जगत असताना कुठल्याही मोहाला बळी न पडता संघर्षाला समर्थ राहून जर तुम्ही कार्य आणि काम केलात तर एक ना एक दिवस तुमची गणना त्या आलेल्या परिस्थितीत झाल्याशिवाय राहणार नाही. हे चित्र या ठिकाणी आहे. माणसं येतात जातात, प्रसंग येतो जातो, पण त्या माणसाने त्या ठिकाणी केलेलं काम हे माणसाच्या काळजात घर केलेलं असतं. मी सर्व टीमला शुभेच्छा देऊ इच्छितो की तुम्ही दहा लोकांची टीम तयार करून एक वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या गोष्टीची संलग्न राहून येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मार्फत सर्वसामान्याला न्याय कसा मिळेल, तुमच्या वक्तृत्वातून न्याय कसा मिळेल, तुमच्या वक्तृत्वातून सर्वसामान्याशी कसं निगडीत राहाल, हे फार महत्वाचं मित्र. आणि ज्यावेळेस तुम्हाला लोक विचारतील अरे काय कुठं झालं काय झालं, त्यावेळेस तुम्ही प्रामाणिक आणि प्रांजळ सांगा की ratnakar ausekar यांच्या भट्टीमधून तयार झालेली आम्ही टीम आहे. आज महाराष्ट्रात म्हटलं जातंय शरद पवार म्हणजे कार्यकर्ता कार्यकर्ते तयार करणारी टीम आहे, फॅक्टरी आहे. हे सत्य आहे. नेता सुद्धा दूरदर्शीचा असला पाहिजे. तसं ratnakar ausekar कुणालाही पार्शलिटी न करता तुमच्या दहा जणांवर त्याचं निखळ प्रेम असेल. फक्त विनंती एक, ये आल्यानंतर मोबाईलचं तोंड बंद करा, त्यांनी दिलेल्या विषयाचा अभ्यास करा, तुम्हाला काय बोलायचे आहे या संदर्भात तुम्ही त्याच्यावर सर्च करा. आणि बोलत असताना चुका तर प्रत्येकाच्या होतात, माणूस हा चुकीचा पुतळा आहे. त्या बर ज्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी आलो आणि शेवटच्या दिवशी जाता, ज्या दिवशी कॅमेऱ्यातून तुम्ही पाहता तुम्हाला कळेल की आपली प्रगती काय.
त्यामुळं वक्त्यांनी खचून न जाता आल्या आल्या विषयाला तोंड देऊन त्या कामाशी निगडीत राहून ratnakar ausekaraंची भट्टी हे प्रबंध महाराष्ट्रभर चालली पाहिजे आणि तुम्ही स्वाभिमानाने सांगितलं पाहिजे, खरंच या माणसानं मला माणूस बनवलं.
ऍक्सिडेंट माझा.
ज्या दिवशी या माणसाचा ऍक्सिडेंट झाला त्यांची गाडी आम्ही पाहिली. एक दोन मला म्हणले, अरे रत्नाकरचा फोन ऍक्सिडेंट झालाय. आणि ज्यावेळेस गाडी आम्ही पाहिली, सत्य सांगतो तुम्हाला, तुम्हाला राग येणार नाही, तू वाचल असं मला वाटतं नाही, मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो. माझे अजून मित्र आहेत प्रदीप नंदकर यांचे मित्र लोकसत्तेचे, त्यांचा सुद्धा ऍक्सिडेंट झालाय, सात बाकड्या मोडल्या. आता वाचल असं वाटलं नव्हतं, पण त्याच्या नशिबानं पोद्दार हॉस्पिटलला आला पुण्यावरनं. आणि तुम्हाला कुणालाच खरं वाटणार नाही, तो पेशंट असताना ग्रामपंचायत, पंचायत समिती, जीप, नप सर्वांना उमेदवारांना विजयाकरता कॅशेट करून दिले. ऑक्सिजन नाकाचं काढायचं, तेवढंच बोलायचं, पुन्हा लावायचं. Not is joke. कुठल्याही गोष्टीत माणसानं ध्येय वेड झाल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळत नाही. आणि आतापर्यंतचा इतिहास आहे, येड्या लोकांनीच इतिहास घडवलाय, शहाण्यांनी नाही, हे लक्षात ठेवा. ज्या वेळेस हिटलर, नेपोलियन हा ज्यावेळेस इतिहास तुम्ही वाचता, आणि माझी एक विनंती आहे तुम्हाला, डॉक्टर नेल्सन मंडेलाचा सुद्धा तुम्ही इतिहास वाचा. दुसरे महात्मा गांधी म्हणून त्यांची ख्याती आहे. त्यांचं एक जेलमधून आलेलं एक वाक्य आहे, ज्यावेळेस माणूस द्वेषानं एखाद्याबद्दल बोलतो त्यावेळेस त्याचा प्रवास विनाशाकडे असतो. हे त्यांचं ब्रीज वाक्य आहे. जीवनामध्ये माणसं पुष्कळ येतात, कुणाला सौंदर्यावरती गर्व असतो, कुणाला संपत्तीवरती गर्व असतो, कुणाला संततीवरती गर्व असतो, तर कुणाला आपल्या वक्तृत्वावरती गर्व असतो. पण मित्र एक लक्षात ठेवा, गर्व कधीही करायचं नाही. ज्याचं जमिनीचं नातं आहे ते नातं कधीच तुटणार नाही आणि त्या नात्याशी तुम्ही निगडीत राहून तुम्ही न्याय देण्याची भूमिका ठेवा, हे तुमच्या वक्तृत्वाचं खरं कौशल्य आहे. आणि ज्या वेळेस ही बॅच बाहेर पडल, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही बोलाल आणि ज्या वेळेस तुम्हाला लोक कदाचित खरं वाटणार नाही तुम्ही आता हे लावलात म्हणून, कारण माहितच नाही लोकांना. पण ज्या वेळेस तुम्ही स्टेज करिअर कराल, कारण त्या त्यावेळेचे विषय वेगळे असतात. काही महिलेच्या अन्यायाचे असतील, काही भ्रष्टाचाराचे असतील, काही मनपाचे असतील, काही जीपचे असतील, काही पसचे असतील, प्रत्येक विषय वेगळे असतात. पण त्या त्या विषयाला विषयांतर न करता आपण त्याच्यावरती थोडासा अभ्यास करावा.
आणि अभ्यास करून पुढच्याशी सुसंवाद साधत असताना आदरपूर्वक तुम्ही जर त्याच्यात दोन गोष्टी, याच्यावर अन्याय झाला सर, हे प्रूफ आहे, हे असं झालं सर, हे प्रूफ आहे, आपल्याकडून न्यायाची आम्हाला अपेक्षा आहे आणि आपण जर चांगलं काम केलात तर आम्ही तुमचं अभिनंदन करण्याकरता येऊ, अशा पद्धतीची त्याला शाबासकीची जर थाप दिली तर तो माणूस प्रामाणिक आणि प्रांजळच काम करेल. कारण पुढचा का करतोय हे पुढच्याला कळत असते. त्यामुळं भ्रष्टाचार प्रत्येकाच्या घरात पोहोचलाय, प्रत्येकाला स्वार्थ झालाय. आणि आता औसेकरांनी सांगितले की प्रत्येक एखाद्याच्या पुढाऱ्याच्यात दोन पोते पोहे, एक हजार कप चहा, हे फॅक्ट आहे. एखाद्या आमदाराच्या किंवा खासदाराच्या तुम्ही गेला तर शेत इकून तर देणार नाही, घर इकून तर देणार नाही, बायकोच्या पाटल्या इकून तर पोहे चारणार नाही. मग त्याला सुद्धा कुठं ना कुठं काहीतरी लंडी लबाडी केल्याशिवाय त्याच्याकडे पैसे येणार आहे का? आणि ज्या वेळेस तो तुमची सेवा करण्याची संकल्पना दाखवतो त्यावेळेस त्याला सुद्धा कुठंतरी नाईलाज आणि कडू हळकत तोडण्याचा भाग पाडतो आपण. त्यामुळे मित्र हो, आपला वेळ न लई घेता आपण येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, जे लातूर महापालिका असेल, या दहा जणांच्या टीम मधलं किमान पाच ते सहा जण महापालिकेत मला दिसले पाहिजेत. आणि तुमच्या शेवटच्या सभेला एक लाख टक्का औसेकरजी येतील त्याची हमी मी तुम्हाला देतो. पक्ष कोणताही असो तुमचा, तो पक्षाचा कुणाच नाही, तो वक्त्याचा आहे. त्यामुळं आपण तुम्हालाही आणि औसेकरांनाही मी लाख लाख शुभेच्छा देतो. आपल्यातनं चांगले वक्ते तयार व्हावं, आपल्याकडून न्यायाची अपेक्षा करावी जनतेनं. त्यामुळं मी सर्वांना शुभेच्छा देतो. दोन गोष्टी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद राजपालजी. Ratnakar Ausekar भाषण कला व स्टेज करेज क्लासेसला आज गेस्ट लेक्चर म्हणून जो आपण आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलात त्याबद्दल आम्ही आमच्या क्लासेसतर्फे एक आमचं coffee table book Ratnakar Ausekar प्रचार दौरा, हे म्हणजे मी गेल्या पंचवीस वर्षात कुठं कुठं गेलो हे सगळं ह्या बुकमध्ये आहे. हे बुक मी आमच्या भंडे साहेबांना आज देत आहे.
Thank you, thank you, thank you. चला माय, ओके, तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या कार्याला शुभेच्छा. बिलकुल नाही नाही, रस जीवन गेला रस्त्यावरच्या लढाई करण्यात. चला येऊ सर.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.